सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Sanjay Gandhi निराधार, श्रावणबाळ व दिव्यांग योजनेतील लाभार्थ्यांच्या 7 महिन्याचे मानधन त्वरित मिळावे यासाठी nashik शहर काँग्रेस सेवा दलाचे अध्यक्ष डॉक्टर वसंत ठाकूर यांनी अशा मागणीचे निवेदन आज दिनांक 17 सप्टेंबर रोजी दुपारी 3 वाजता जिल्हाधिकारी कार्यालयात दिले आहे. संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये राज्य शासनाच्या माध्यमातून दिले जाणारे संजय गांधी निराधार व श्रावणबाळ व दिव्यांग आर्थिक मानधन हे दिले जाते, परंतु जानेवारी 2025 पासून या योजनेतील लाभार्थ्यांच्या आधार डेबिट करण्याची प्रक्रिया सुरू झाली होती. अनेक लाभार्थ्यांनी आपलं आधार डेबिट करूनही त्यांचे मासिक मानधन त्यांच्या अकाउंटवर आले नाहीये. संबंधित विभागाशी संपर्क सातत्याने हे लाभार्थी करत असताना त्यांना फक्त तुमचं आधार डेबिट झाले नसल्याच्या कारणास्तव अकाउंटवर मानधन मिळत नाही असे अधिकाऱ्यांकडून उत्तर दिल्या जात होते. परंतु अनेक लाभार्थ्यांनी आमचे आधार डेबिट झाले असून त्याचे पुरावाही संबंधित अधिकाऱ्यांना दाखवले तरी जानेवारी 2025 पासून अनेक लाभार्थ्यांच्या अकाउंटवर ते मानधन आले नाहीये. हा प्रश्न संपूर्ण nashik जिल्हा व महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये असून या लाभार्थ्यांना जानेवारी 2025 पासूनचे राहिलेले मानधन हे त्वरित मिळावे, सकारात्मक विचार करण्यात यावा आणि संबंधित लाभार्थ्यांना गेल्या 7 महिन्याचं मानधन मिळेल अशी मागणी nashik शहर काँग्रेस सेवा दलाच्या वतीने यावेळी केली आहे. शहर काँग्रेस सेवा दलाचे अध्यक्ष डॉक्टर वसंत ठाकूर, माजी नगरसेवक लक्ष्मण धोत्रे, धोंडीराम बोडके, मध्य nashik ब्लॉक काँग्रेस सेवा दल अध्यक्ष संतोष हिवाळे, सिडको ब्लॉक काँग्रेस सेवा दल अध्यक्ष अशोक लहामगे, nashik रोड ब्लॉक काँग्रेस सेवा दल अध्यक्ष सिद्धार्थ गांगुर्डे, पंचवटी ब्लॉक काँग्रेस सेवा दल अध्यक्ष संदीप वाघ, अनिल आंबेकर, उमेश चव्हाण, राजेंद्र बनसोडे, सुहास गांगुर्डे, नितीन थोरात, दत्ता कासार, बंडू आव्हाड, अहमद पटेल, मोबिन शेख, विनायक ठाकूर, निशिकांत कदम आदी पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.